एक अभूतपूर्व यश महायुतीच्या वतीने आपल्या मध्ये जनतेने दिला सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने जवळपास दहा प्रतिनिधी आणि दहा म्हणण्यापेक्षा अकरा म्हणायला हरकत नाही कारण की शिंदेसाहेब या ठिकाणी सभापती पदावर विराजमान झाले ही संधी मानणे मुख्यमंत्री महोदयांनी जिल्ह्याला हा मान दिला आणि म्हणून एक अभूतपूर्व यश महायुतीला या ठिकाणी मिळालं आता या सगळ्या व्यासपीठावरील सगळ्या मान्यवरांना पाहता कडलेच साहेब आता फक्त एकच जण माझी राहिला मी ते काळ होता तेव्हा मी आजी होतो आणि दुर्दैवाने अनेक लोक माझी होते तुम्हाला तरी गप्पा मारायला चार पाच लोक होते पण मी एकटा माझी कोणाकडे जायचं हा माझ्या पुढे प्रश्न आहे आणि म्हणून माझी अशी विनंती आहे की सगळ्यांनी मिळून माझा जरी पुनर्वसनाचा काही विचार करा नाहीतर तर मी नुसतं भाषणापुरतंच आहे म्हणजे कोणाला धोकं झालं तर मला लोक बोलून घेतात मग पेटून आणि आपण कार्यक्रम लावलं थोडलं पण आता आपला काहीतरी एवढं मोठं शिष्टमंडळ आहे माझ्यामध्ये शिंदे साहेबांनी पुढाकार घ्यावा आणि बरोबर कडके साहेब असतील बाकी सगळ्या आमदारांनी हातवर लावलं ला। तर काहीतरी माझ्या पत्रातही पडेल कारण की अजून आम्हाला तीन चार वर्ष अवकाश आहे चार वर्षच लोक मिसळून जायला बसले तर त्यामुळे <laughs> आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की सगळेच एक संघ कि सगळे नगरच्या विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत दिलेला प्रत्येक शब्द या तालुक्याच्या या जिल्ह्याच्या भवितव्यासाठी आपण पूर्ण करण्याकडे कर वाटचाल करत आहोत आमदार संग्राम जगताप असतील मी असेल एप्रिलला आपण या नगरची विस्तारित एम आय डी सीचंपूजन ठेवलं जो शब्द आपण लोकसभेला दिलेला होता आणि त्याचबरोबर पत्तीस वर्षाच्या पस्तीस वर्षाच्या संघर्षानंतर माननीय कर्डिले साहेब असतील माननीय पासपुते साहेब असतील त्या कालावधीमध्ये अनेक नेत्यांनी सकाळी कृती समिती असेल या सगळ्यांच्या प्रयत्नांना यश आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थनामुळे या विभागाचं जबाबदारी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर आली चार महिन्यापासून या विभागाची जबाबदारी पार पडत असताना आपण एकच निर्णय घेतला की कुठल्याही परिस्थितीमध्ये साखळाईला आपण पाणी आरक्षित केल्याशिवाय आपल्याला प्रशासकीय मान्यता देण्यात येणार नाही आणि म्हणून आपण घोडच्या प्रकल्पामधून दोन टी एम सी पाणी साखळाईला आरक्षित केलं पुढच्या एक महिन्यामध्ये त्याची प्रशासकीय मान्यता केली जाईल आणि एक भूतोना भविष्य असं आपण निविदा काढून भूमिपूजनाचा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते वाळकी किंवा कडिले साहेब म्हणजे त्या गावामध्ये घेणार आहोत हे सगळे ते, ते प्रकल्प आहेत जे यदा कदाचित पूर्ण झाले नसतील पण आपण विकासासाठी कटिबद्ध आहोत राजकीय निर्णय काही जरी असला लोकांनी काही जरी कौल दिला असेल तरी सुद्धा अहिल्यानगरच्या विकासासाठी आम्ही सगळेजण जेवढे आमदार इथं उपस्थित आहेत ते आणि मी जरी माझी असलो तरी तुम्हाला एक गोष्ट खात्रीशीर सांगतो की माझी म्हणून जरी असलो तरी आजीपेक्षा पन्नास पटी चांगलं काम तुम्हाला करून दाखवतो हा शब्द या ठिकाणी जिल्ह्याच्या जनतेला देतो परत एकदा माननीय एक कडिले साहेबांच्या माध्यमातून आज हा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम या ठिकाणी झाला मला विश्वास आहे की निश्चित या अधिवेशनाच्या कालावधीमध्येच कडरे साहेबांच्या नेतृत्वाखाली माझ्या पुनर्वसनासाठी काहीतरी मोहीम ते करतील कारण की त्यांना त्यांचं नेहमी म्हणणं असतं मला भविष्य दिसतय तर माझ्यासाठी तुम्ही काय ठरवलंय कडरे साहेब आपल्या बाबा माझं काय मूर्तीचं ऐकून त्यांना तर मला विश्वास आहे की कटरे साहेब जसं म्हणतील तसं होत ते मला आजही आठवतं मी त्या कार्यक्रमात आलो नव्हतो पण ते शिंदे साहेबांना म्हटले होते की तुम्ही हे होणार विधान परिषद आधार त्यांना तेही मिळालं नामदारही झाले तर तुमच्या म्हणण्यानुसार बऱ्यापैकी गोष्टी घडत आहेत तर मला विश्वास आहे की तुम्ही आज भाषणामध्ये खुलासा करून टाका की तुम्ही माझ्यासाठी काय देणार आहात आणि मग आपण या जिल्ह्याची धुरा व्यवस्थितपणे पुढे घेऊन जाऊ आत्ताच या ठिकाणी शिगोंदा विधानसभेचे आमदार माझे सहकारी मित्र माननीय विक्रम भैया पाचपुते या ठिकाणी आलेत एकदा जोरदार टाळ्याने या ठिकाणी सत्कार करू हा एक अभूतपूर्व सोहळा आहे अविश्वसनीय सोहळा आहे की कोणी हा विचारही करू शकत नव्हतं की जे आज आपण आपल्या दृष्टीतून पाहतोय की एक जिल्ह्याच्या सर्वसामान्य जनतेच्या ताकदीनी जिल्ह्याच्या गोरगरीब जनतेच्या ताकदींनी आज सर्वसामान्यापासून तर चांगल्या या पूर्ण प्रस्थापितांना सुद्धा न्याय देण्याचं काम अहिल्यानगरच्या जिल्ह्याच्या जनतेनी केलं मला विश्वास आहे की आपण सगळेजण असाच आशीर्वाद आमच्यावर कायम ठेवाल आणि आपण सगळे प्रश्न टप्प्याटप्प्याने एकत्रितपणे आम्ही सगळेजण मार्गी लावू हा विश्वास व्यक्त करतो परत एकदा आपण सगळेजण आलात सगळ्यांचे मनापासून आभार जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम